तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Maharashtra राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या स्मरणार्थ बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीचे नामकरण आता अजितदादा पवार कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती असे करण्यास एकमताने संचालक मंडळाच्या वतीने मंजुरी देण्यात आली आहे. 11 फेब्रुवारी 2026 रोजी झालेल्या संचालक मंडळाच्या सभेत सभापती, उपसभापती, सदस्य, कर्मचारी, शेतकरी, व्यापारी, हमाल, मापाडी यांच्या वतीने अजितदादांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. बारामती बाजार समितीच्या विकासात अजितदादांचे योगदान अतुलनीय असल्याने त्यांचे नाव देण्याचा प्रस्ताव सभाध्यक्ष विनायक गावडे यांनी मांडला आणि सर्वानुमते त्याला मान्यता देण्यात आली. हा प्रस्ताव आता पणन संचालक, महाराष्ट्र राज्य यांच्यामार्फत शासनाकडे पाठवून पुढील कार्यवाही केली जाणार असून लवकरच याबाबत शासन गॅझेट प्रसिद्ध होणार असल्याची माहिती संचालक मंडळाकडून देण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता कृष्णमूर्ती जगताप, बारामती.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब यांचं दिनांक 28 जानेवारी 2026 रोजी ज्या विमान अपघातात दुःखद निधन झालं, त्याची हळहळ बारामती मार्केट कमिटीला खूप मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. याचाच बारामतीच्या मार्केट कमिटीमध्ये विकासाच्या आणि बाजार समितीचं नावलौकिक वाढवण्यास माननीय अजितदादांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. बारामती मार्केट कमिटीच्या 11/2/2026 रोजीच्या संचालक मंडळ सभेत बारामती बाजार समितीचे सभापती माननीय विनायकराव गावडे यांनी या सभेमध्ये बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीचे नामकरण अजितदादा पवार कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती असं करण्याबाबतचा ठराव मांडला आणि तो सर्व संचालक मंडळाने एकमताने मंजूर केला आहे. त्यामुळे बारामती कृषी उत्पन्न बाजार समितीचं नाव यापुढे अजितदादा पवार कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती असे करण्यात यावे. त्यासाठीचा प्रस्ताव मार्केट कमिटी मार्फत माननीय पणन संचालक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे मार्फत शासनास पाठवण्यात येत आहे. शासनाच्या मान्यतेनंतर बारामतीचं नाम कृषी उत्पन्न बाजार समितीचं नामकरण हे अजितदादा पवार कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती असे राहील.